नमस्कार मित्रांनो, मी सागर जाधव. आधार डाउनलोड कसे करायचे ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. प्रथम आपण गुगलवर जाऊन UIDAI ही आधार वेबसाईट सर्च करायची. त्यानंतर तुमच्यासमोर आहे पहिली जी वेबसाईट येईल त्याच्यावर क्लिक करा. तुमची भाषा निवडा, तुम्ही मराठी भाषा पण निवडू शकता. भाषा निवडल्यानंतर मेन पेज ओपन होईल. माय आधार हा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यामध्ये गेट आधार या मेनूमध्ये डाउनलोड आधार या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर 3 ऑप्शन येतील. एक आधार नंबर, 2 एनरोलमेंट ID, 3 virtual ID. या तिन्हीपैकी तुम्ही एक निवडू शकता. जर आधार नंबर असेल तर आधार नंबरवर क्लिक करा, नसेल तर एनरोलमेंट IDवर क्लिक करा. जो तुम्हाला आधार सेंटरवाल्यांनी दिलेल्या पावतीवर असेल तो टाका. मी इथे आधार नंबर टाकतोय, तुम्ही तुमच्याकडे जे असेल ते टाका. कॅप्चा जसा आहे तसाच टाका आणि सेंड OTP करा. त्यानंतर तुम्हाला एक 6 अंकी OTP येईल, तो OTP टाकून घ्या. आणि व्हेरीफाय अँड डाउनलोडवर क्लिक करा. त्यानंतर तुमचे आधार कार्ड डाउनलोड होईल.
ते ओपन करा. ते ओपन करताना त्याला एक पासवर्ड असतो, तो तुम्हाला इथे टाकावा लागेल. तुमचा पासवर्ड हा तुमच्या <clears throat> नावाची पहिली 4 लेटर असतील ती कॅपिटलमध्ये टाकावी. त्यानंतर तुमचं जन्मवर्ष टाका. त्यानंतर तुमचं आधार कार्ड ओपन होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.